नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 15 ते 31 ऑगस्ट कसे असतील हे शेवटचे 15 दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ऑगस्ट महिन्याचे शेवटचे 15 दिवसाचे वृषभ राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. वृषभ राशीसाठी 15 ते 31 ऑगस्ट हा काळ स्थैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक बदलांचा आहे. गुरु सातव्या भावात असताना तुम्हाला नातेसंबंध, भागीदारी आणि व्यावसायिक क्षेत्रात मोठा फायदा मिळवून देईल. या काळात तुमची संवाद कौशल्य प्रभावी राहतील आणि लोक तुमच्या बोलण्याकडे लक्ष देतील. शनी दहाव्या भावात राहून तुमचे करिअर मजबूत करेल, मात्र त्यासाठी सातत्याने मेहनत आणि संयम आवश्यक असेल. 20 ऑगस्ट नंतर मंगळ तुमच्या पाचव्या भावात येऊन तुम्हाला सर्जनशीलता, नवीन कल्पना आणि प्रेमात उत्साह देईल. करिअरच्या दृष्टीने हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, काहींना नवीन पद किंवा प्रोजेक्ट हाताळण्याची संधी मिळेल. 18 ते 25 ऑगस्ट दरम्यान मुलाखत, प्रेझेंटेशन किंवा महत्त्वाची मीटिंग असल्याचे यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात भागीदारीत असणाऱ्यांना नवा डील मिळेल, ज्यामुळे आर्थिक वाढ होईल. फ्रीलान्स किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोकांना नवे ग्राहक आणि प्रोजेक्ट्स मिळतील. आर्थिक बाबतीत बोलायचे झाल्यास 17 ऑगस्ट नंतर पैशाचा प्रवाह वाढेल. जुनी गुंतवणूक, शेअर मार्केट किंवा प्रॉपर्टी डीलमधून नफा मिळण्याची शक्यता आहे. मात्र अनावश्यक खर्च टाळा, कारण घरातील दुरुस्ती, वाहन संबंधित खर्च किंवा मुलांच्या शिक्षणावर जास्त पैसे जाऊ शकतात. 25 ऑगस्ट नंतर मोठी खरेदी करण्यापूर्वी नीट विचार करा. नातेसंबंधात विवाहितांसाठी हा काळ आनंददायी आहे. जोडीदारासोबत प्रवास, एखाद्या कार्यक्रमात सहभागी किंवा नवा प्लॅन बनवण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी 20 ते 28 ऑगस्ट दरम्यान नात्यात उबदारपणा आणि स्थिरता येईल. एकट्या व्यक्तींना या काळात नवा संबंध सुरू होण्याची शक्यता आहे, मात्र नात्यात जास्त अपेक्षा किंवा जळणारा स्वभाव टाळावा. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुलनेने चांगला असेल. पूर्वीचे काही आजार सुधारतील, मात्र वजन वाढ, गोड पदार्थाचे सेवन आणि पचनाशी संबंधित त्रास याकडे लक्ष द्या. रोज सकाळी हलका व्यायाम, प्राणायाम आणि पुरेशी झोप यामुळे तुम्ही ताजेतवाने राहाल. या काळात काही अनपेक्षित संधी मिळू शकतात. एखादा जुना मित्र किंवा ओळखीचा व्यक्ती तुमच्यासाठी मदत करू शकतो. घर किंवा मालमत्तेशी संबंधित लाभ मिळू शकतो. काहींसाठी हा काळ आध्यात्मिक प्रगतीचाही आहे. ध्यान, पूजा किंवा धार्मिक कार्यात मन रमेल. या 15 दिवसात फायदा घेण्यासाठी तुम्ही उपाय करावा. शुक्र ग्रहाचा सकारात्मक ऊर्जेसाठी गुलाबी किंवा पांढरा रंग वापरावा. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करावे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी 15 ते 31 ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी प्रगती, स्थैर्य आणि आनंद देणारा आहे. या काळात घेतलेले निर्णय आणि केलेले प्रयत्न पुढील काही महिन्यांसाठी मजबूत पाया घालतील. संधी तुमच्यासाठी येणारा काळ असणार आहे, त्यांना ओळखा, योग्य वेळी निर्णय घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे जा.
हे होते वृषभ राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.